नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर रोज रोज तेच तेच नाश्त्यासाठी काय बनवायचं हा प्रश्न आपल्याला नेहमीच पडतो. तर आज आपण ब्रेड न वापरता अतिशय पौष्टिक असं सॅन्डविच तयार करणार आहोत. तर कसं बनवायचं, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे आपल्याला थोडंसं चिरून घेतलेले कांदे, चिरून घेतलेला कोबी, चिरून घेतलेले गाजर आणि चिरून घेतलेली शिमला मिरची या चॉपिंगमध्ये टाकून आपल्याला बारीक असे करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कोणतेही यामध्ये भाज्या वापरू शकता. आता हे बारीक केल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे हे छान असं बारीक झालेलं आहे. आता याच पद्धतीने मी आणखीन थोडंसं हे भाज्या बारीक करून घेते. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान recipes सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता आपण हा बाऊल एका साईडला ठेवून दिलेला आहे. यानंतर याचमध्ये आपल्याला एक वाटी मटकी घालायची आहे आणि यामध्ये एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. एक अर्धा चमचा धणे पावडर इथे आपण यामध्ये घातलेला आहे. आता हे सुद्धा इथे आपल्याला बारीक असे करून घ्यायचं आहे. आता हे बारीक करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे हे मिश्रण इथे तयार झालेले आहे. अगदी खूप एकदम पातळही नाही किंवा खूप दाटसरही नाही, या पद्धतीने इथे आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता ही बारीक केलेली मटकी आपण या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही जर recipe इथंपर्यंत पाहत आलाच असाल तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. यानंतर यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालून घेतलेलं आहे आणि एक 2 ते 3 चमचे बेसन यामध्ये आपल्याला घालायचं आहे. इथे आपल्याला या बेसन पिठाचा वापर जास्त असा करायचा नाही, फक्त थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी इथे आपण हे बेसनचं पीठ यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत.
आता इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर अगदी थोडासा पाण्याचा वापर इथे आपल्याला करायचा आहे. इथे मी अर्धी वाटीला पण थोडेसे कमी यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. अगदी खूप घट्टही नाही किंवा अगदी खूप पातळही नाही, या पद्धतीने मिश्रण इथे आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कोणत्याही भाज्या वापरू शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असं हे healthy sandwich. आता हे तयार झालेले जे मिश्रण आहे ते इथे आपण या सॅन्डविच मेकरमध्ये घालून घेणार आहोत. इथे आपल्याला सुरुवातीला अगोदर तेल लावून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप किंवा बटरचा वापर देखील करू शकता. इथे मी याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता तेल लावून घेतल्यानंतर यावरती आपल्याला मिश्रण ठेवून द्यायचं आहे. मिश्रण यावरती आपल्याला टाकत असताना सुरुवातीला इथे आपल्याला मध्यभागी मिश्रण हे या पद्धतीने ठेवायचं आहे आणि दाटसर असं मिश्रण हे या पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण छान असं पसरून घेतल्यानंतर यावरती आपल्याला या पद्धतीने थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला गॅसवरती एक 10 मिनिटांसाठी हे असेच ठेवून द्यायचं आहे. गॅसचा फ्लेम इथे आपल्याला एकदम लो ठेवायचा आहे. सुरुवातीला 5 मिनिटे इथे आपण हा फ्लेम लो ठेवणार आहोत आणि नंतर 5 मिनिटे इथे आपल्याला थोडासा मीडियम ठेवायचा आहे. आणि एक 10 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही मस्त असं क्रिस्पी, कुरकुरीत आणि आतून मऊ सॅन्डविच इथे तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने हे सॅन्डविच नक्की ट्राय करून पहा आणि कसं झालं ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही recipe आवडली असेल तर नक्कीच ही recipe आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान recipes सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील.